नमस्कार, मी सर्वांचं स्वागत करतो havaman update या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी नेताजी जाधव आणि आपण पाहणार आहोत 12 September आणि 13 September या दोन दिवसाचा महाराष्ट्र राज्याचा हवामानाचा अंदाज. सर्वप्रथम आज दिवसभराचा जर विचार केला, आज दिवसभर विदर्भाचा पूर्व भाग असेल, मराठवाड्याचा बहुतांश भाग असेल, या भागामध्ये मुसळधार, काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळाला, काही ठिकाणी लाईटनिंग थंडरस्टॉर्मची ॲक्टिव्हिटी पाहायला मिळाल्या. याचबरोबर पश्चिम महाराष्ट्राचा जो दक्षिण भाग असेल, सांगली असेल, सोलापूर असेल, या भागात आपल्याला ढगाळ वातावरण व तुरळक स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळाला. राज्याच्या इतरत्र भागाचा जर विचार केला त्या ठिकाणी मात्र हवामान स्वच्छ होतं. मात्र हे आता वातावरण उद्यापासून चेंज होण्याची दाट शक्यता आहे, कारण की चक्राकार वाऱ्यांची जी आंध्र प्रदेशचा उत्तर भाग आणि ओडिशाचा दक्षिण भाग या भागामध्ये तयार झाली. या चक्राकार वाऱ्याच्या प्रभावामुळे राज्याच्या बहुतांश भागामध्ये आपल्याला चांगल्या पद्धतीचा पाऊस पाहायला मिळणार आहे. तसेच कोकण असेल, पश्चिम महाराष्ट्राचा बहुतांश भाग असेल, सातारा, सांगली, सोलापूर या ठिकाणी मात्र अतिवृष्टी सदृश्य पाऊस आपल्याला येणारा 4 ते 5 दिवसात पाहायला मिळण्याची शक्यता आहे. सर्वप्रथम 2 दिवसाचा अंदाज आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, कारण उद्याचा अंदाज हा आपण प्रसारित करणार आहोत. याचबरोबर monsoon ची अक्षरेषाबद्दल जर विचार केला तर monsoon ची अक्षरेषा ही उत्तरेला आहे, म्हणजेच पंजाबचा दक्षिण भाग असेल, दिल्ली, उत्तर प्रदेश, बिहार, झारखंड, याचबरोबर पश्चिम बंगालच्या दक्षिण भागापासून बंगालच्या उपसागरात आपल्याला पाहायला मिळते. याचबरोबर हे चक्राकार वारे गेल्यानंतर अजून एक कमी दाबाचं क्षेत्र रूपांतर होणार आहे, ते म्हणजे अंदमान निकोबारच्या उत्तरेला. मग त्यावेळेलाही राज्यात परत एकदा आपल्याला पाऊस पाहायला मिळणार. त्यामुळे हा संपूर्ण सप्टेंबर महिन्यामध्ये कदाचित चांगल्या पद्धतीचा पाऊस आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता. परतीचा पाऊस मात्र तिची जी तारीख आहे ती तारीख अजून पुढे सरकण्याची ही दाट शक्यता आहे. याचबरोबर सध्याच लेटेस्ट सॅटेलाइट इमेजनुसार जर पाहिलं, म्हणजे आज रात्रीचा जर विचार जर केला तर आज रात्री भंडारा, गोंदिया, नागपूरचा काही भाग असेल, याचबरोबर गडचिरोली, चंद्रपूर, वर्धा, यवतमाळ, वाशिम जिल्हा असेल, अकोला, अमरावती, बुलढाणा, नांदेड आणि हिंगोली या भागामध्ये पावसाची शक्यता जास्त आहे. काही ठिकाणी मुसळधार पद्धतीचा पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. तसेच सोलापूरचा दक्षिण भाग असेल या भागामध्येही पावसाची शक्यता आहे. धाराशिवचा दक्षिण भाग असेल, सांगलीचा तासगाव असेल, तसेच कवठेमहांकाळचा पश्चिम भाग असेल, तर या तसेच आटपाडी या भागामध्येही लाईटनिंग थंडरस्टॉर्मच्या काही प्रमाणामध्ये आज ॲक्टिव्हिटी त्या ठिकाणी पाहायला मिळण्याची ही दाट शक्यता. याचबरोबर आज रात्री उद्या रात्री म्हणजे 12 सप्टेंबरचा जर आपण पावसाचा अंदाज जर पाहिला, सर्वप्रथम मराठवाड्याचा जर विचार केला, मराठवाड्याचा दक्षिण भाग असेल, धाराशिव म्हणजे उमरगा असेल, तुळजापूर, उस्मानाबाद या भागामध्ये हलक्या मध्यम सरी, कळंब, भूम, परांडा या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळाला. लातूर संपूर्ण जिल्हा, नांदेड संपूर्ण जिल्हा, हिंगोलीचा दक्षिण भाग, बसमत, कळमनुरी आणि परभणीचा पाथरी असेल, जिंतूर असेल, गंगाखेड असेल या ठिकाणी मात्र जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळाला. लाईटनिंग थंडरस्टॉर्मच्या ॲक्टिव्हिटी त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता अधिक आहे. बीडचं जर पाहिलं तर गेवराई असेल, केज, बीड, पाटोदा असे या भागामध्ये ढगाळ वातावरण, पाहायला मिळू शकतो. मात्र तुरळक ठिकाणी पाऊस पाहायला मिळण्याची ही शक्यता आहे. मात्र अंबेजोगाई असेल, माजलगावचा पश्चिम भाग असेल, पूर्व भाग असेल या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. याचबरोबर जालनाचा दक्षिण भाग असेल, अंबड, परतूर, तसेच छत्रपती संभाजीनगरचाही दक्षिण भाग, वैजापूर, गंगापूर, पैठण या भागामध्ये आपल्याला ढगाळ वातावरण व तुरळक स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. उत्तरेच्या भागात जर विचार केला, जालना तालुका असेल, भोकरदन, सिल्लोड, खुलताबाद या भागामध्ये आपल्याला ढगाळ वातावरण पाहायला मिळण्याची शक्यता. याचबरोबर विदर्भाचा जर आपण विचार जर केला, विदर्भाचा बुलढाणा असेल, वाशिम, अकोला आणि अमरावतीचा दक्षिण भाग असेल या भागात मात्र पावसाची शक्यता फार कमी असेल. मात्र ढगाळ वातावरण त्या ठिकाणी राहील, काही अंशी तुरळक स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. याचबरोबर अमरावतीचा उत्तरेचा भाग असेल, चांदूर बाजार, मोर्शी, वरुड, तिवसा, चिखलदरा या भागात जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. तसेच चांदूर रेल्वे असेल या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा. याचबरोबर वर्धाचा उत्तरेचा भाग असेल, आष्टी, कारंजा, आर्वी, सेलू या भागामध्येही जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. काही ठिकाणी मुसळधार पद्धतीचा पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. तसेच हिंगणघाट, समुद्रपूर या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा, काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा. याचबरोबर नागपूरचा जर पाहिलं, नागपूरचा रामटेक, पारशिवनी, सावनेर, याचबरोबर नवखेड, काटोल या भागामध्येही जोरदार स्वरूपाचा पाऊस असणार आहे. त्या ठिकाणी लाईटनिंग थंडरस्टॉर्मच्या ॲक्टिव्हिटी पाहायला मिळण्याची ही दाट शक्यता आहे. हा जो पाऊस असेल तो शक्यतो करून दुपारनंतर चालू होईल, ज्या विदर्भात सुरू होईल, परत मराठवाड्यात सुरू होईल, परत पश्चिम महाराष्ट्रात सुरू होईल. याचबरोबर भंडारा आणि गोंदिया या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतो. गोंदियाचा जो पूर्व भाग असेल, देवळी व कुरखेडा या भागामध्ये मुसळधार पद्धतीचा पाऊस पाहायला मिळणार आहे. याचबरोबर गडचिरोलीचा आपण जर विचार जर केला, गडचिरोलीचा जो दक्षिण भाग असेल, अहेरी, चिंचोरा, इटापल्ली या भागामध्येही मुसळधार पद्धतीचा पाऊस पाहायला मिळेल. तसेच चामोर्शी, धनोरा, आरमोरी या ठिकाणी आपल्याला हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. याचबरोबर नागपूरचा ब्रह्मपुरी असेल, सिंदेवाडी असेल, मूल असेल याही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार. तसे राजुरी, गोंडपिंपरी, चंद्रपूर, नागखेड असेल, वरोरा असेल या ठिकाणी आपल्याला हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळाला. यवतमाळचा जर विचार केला, यवतमाळचा संपूर्ण जिल्हा जवळपास पुसद, महागाव, किनवट असेल, सॉरी उमरखेड असेल, दिग्रज, यवतमाळ, कळंब, राळेगाव, वणी व बाबुळगाव असेल या ठिकाणीही आपल्याला हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. याचबरोबर पश्चिम महाराष्ट्राचा आपण जर विचार केला, पश्चिम महाराष्ट्रात सोलापूरचा अक्कलकोट असेल, दक्षिण सोलापूर असेल, उत्तर सोलापूर असेल, मोहोळ असेल, माढा असेल, मंगळवेढा असेल, पंढरपूर असेल, सांगोल्याचा काही भाग असेल या भागामध्ये आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचाही पाऊस पाहायला मिळेल. याही ठिकाणी लाईटनिंग थंडरस्टॉर्मच्या ॲक्टिव्हिटी होणार आहेत. येणाऱ्या 2 दिवसानंतर या ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस आपल्याला 2 दिवसानंतर पाहायला मिळणार आहे. याचबरोबर बार्शी असेल, करमाळा, माळशिरस, पंढरपूरचा पूर्व भाग आणि सांगोला या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. याचबरोबर सांगली जिल्ह्याचा विचार केला असेल, जत, कवठेमहांकाळ तसेच पलूस असेल, तासगाव असेल या ठिकाणी हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस, जत असेल आणि उमदी, माडग्याळ, बनाळी, शेगाव या ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. मिरज, कवठेमहांकाळ, तासगाव, आष्टा, खानापूर असेल, विटा असेल, आटपाडीचा काय भाग असेल, पलूसचा काय भाग असेल या भागामध्ये आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. काही ठिकाणी लाईटनिंग थंडरस्टॉर्मच्या ॲक्टिव्हिटी त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार. त्याचबरोबर शिराळचा विचार केला, शिराळा तालुक्याचा जो पश्चिम भाग संपूर्ण असेल म्हणजेच चांदोली अभयारण्य असेल, मंदूर असेल, आरळ असेल या ठिकाणी ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. याचबरोबर कासेगाव असेल, वाटेगाव असेल, टाकवे असेल या ठिकाणी आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. त्याचबरोबर कोल्हापूरचा विचार जर केला, कोल्हापूरचा हातकणंगले, शिरोळ या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर संपूर्ण कोल्हापूर जिल्ह्याचं जर पाहिलं, भुदरगड, आजरा, चंदगड, पन्हाळा, शाहूगड या ठिकाणी मात्र ढगाळ वातावरण आपल्याला सध्या तरी पाहायला मिळतं. याचबरोबर साताऱ्याचा विचार केला, कराड असेल, वडूज, दहिवडी, फलटण, शिरवळ, कोरेगाव या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. लाईटनिंग थंडरस्टॉर्मची ॲक्टिव्हिटी ह्याही ठिकाणी होणार आहे. तसेच कराडचा पश्चिम भाग, पाटण, महाबळेश्वर, वाई, शिरवळ या ठिकाणी ढगाळ वातावरण व तुरळक स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. जास्त पावसाची शक्यता फार कमी आहे मात्र. याचबरोबर पुण्याचा विचार जर केला, इंदापूर, दौंड, बारामती, शिरूर असेल, सासवड असेल या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा. तसेच पश्चिम भाग पाहिला म्हणजे वडगाव असेल, लोणावळा असेल, राजगुरुनगर असेल, घोड, पौंड, पुणे शहर असेल या ठिकाणी ढगाळ वातावरण पाहायला मिळणार आहे. तसेच अहिल्यानगरचा विचार केला, पारनेर, श्रीगोंदा, कर्जत या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा, शेवगाव, पाथर्डी, नेवासा, श्रीरामपूर, अकोले, संगमनेर या ठिकाणी मात्र ढगाळ वातावरण आपल्याला पाहायला मिळण्याची ही दाट शक्यता. याचबरोबर कोकणाचा जर विचार केला, कोकणाचा सिंधुदुर्ग संपूर्ण जिल्हा असेल, रत्नागिरीचा संपूर्ण दक्षिण भाग असेल या ठिकाणी मात्र ड्राय वेदर राहील. तसेच रत्नागिरीचा उत्तर भाग असेल, गुहागर, दापोली, मंडणगड, याचबरोबर रायगड, ठाणे, पालघर आणि मुंबई या ठिकाणी ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. तसेच काही ठिकाणी ड्राय वेदर आपल्याला पाहायला मिळण्याची दाट शक्यता. याचबरोबर खानदेशचा विचार केला, नाशिकचा संपूर्ण जिल्हा असेल याच्यामध्ये इगतपुरी, पेठ, सरगणा, कळवण, सटाणा, मालेगाव, येवला, निफाड, चांदवड या ठिकाणी ढगाळ वातावरण पाहायला मिळणार आहे. तुरळक स्वरूपाचा पाऊस आपल्याला काही अंशी पाहायला मिळेल, मात्र जोरदार जोरदार पाऊस हा उत्तरेला नाही, सध्या तर दक्षिणेलाच आपल्याला पाहायला मिळणार आहे. याचबरोबर जळगावचं पाहिलं, जळगावचा संपूर्ण जिल्ह्यामध्येही ड्रायवेदर राहू शकतं. याचबरोबर धुळ्याचा दक्षिण भाग, साक्री, धुळे या ठिकाणी हलक्या स्वरूपाचं ढगाळ वातावरण राहणार आहे. काही ठिकाणी लाईटनिंग थंडरस्टॉर्मच्या ॲक्टिव्हिटी पाहायला मिळू शकतात. याचबरोबर शिंदखेडा असेल, शिरपूर असेल, तसेच नंदुरबारचा शहादा, नवापूर आणि नंदुरबार तालुका या ठिकाणी मात्र ड्रायवेदर राहील. नंदुरबारचा उत्तर भाग असेल, अक्कलकुवा, तळोदा या ठिकाणी मात्र हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळण्याची ही दाट शक्यता. हे होतं 12 सप्टेंबरचा हवामानाचा अंदाज. याचबरोबर आपण 13 सप्टेंबरचा जर विचार केला, 13 सप्टेंबरला मात्र राज्याचा बहुतांश भागामध्ये आपल्याला मुसळधार पद्धतीचा पाऊस पाहायला मिळणार आहे. सर्वप्रथम पश्चिम महाराष्ट्राचा आपण जे या ठिकाणी जर विचार केला, पश्चिम महाराष्ट्राचा सोलापूर जिल्ह्याचा संपूर्ण भाग असेल, अक्कलकोट, दक्षिण सोलापूर, उत्तर सोलापूर, बार्शी, म्हाडा, करमाळा, माळशिरस, पंढरपूर, मंगळवेढा, सांगोला म्हणजे संपूर्ण सोलापूर जिल्ह्यात आपल्याला मुसळधार पद्धतीचा पाऊस पाहायला मिळणार आहे. काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो.
याचबरोबर सांगली जिल्ह्याचा विचार केला, सांगली जिल्ह्याचा खानापूर असेल, आटपाडी असेल, त्याचबरोबर तासगावचा तालुका असेल, या ठिकाणी अतिवृष्टी सदृश्य म्हणजेच अतिमुसळधार पाऊस पाहायला मिळणार आहे. मात्र या ठिकाणी काही अंशी बदल होऊ शकतो, कारण हा अंदाज मी एक दिवस अगोदर देतो. याचबरोबर जत, कवठेमहांकाळ, मिरज, वाळवा, शिराळा या ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. शिराळाचा जो पश्चिम भाग असेल याही ठिकाणी आपल्याला मुसळधार पद्धतीचा पाऊस पाहायला मिळणार आहे. सातारा जिल्ह्याचा विचार केला, साताऱ्याचा वडूज, दहिवडी या ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस, तसेच पश्चिम घाटाचा संपूर्ण भाग असेल, महाबळेश्वर, मेढा, वाई, पाटण, कराड या ठिकाणीही मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पाहायला मिळणार आहे. कराडचा पश्चिम भाग असेल, पूर्व भाग असेल, कोरेगाव, वाई, शिरवळ या ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. तसेच कोल्हापूरचा जर पाहिलं, कोल्हापूरचा जो दक्षिण भाग असेल, आजरा, चंदगड, गडहिंग्लज व उत्तरेचा भाग शिरोळ, हातकणंगले, पन्हाळा, शाहूवाडी या ठिकाणी जोरदार स्वरूपाचा. मध्यवर्ती जो भाग असेल गगनबावडा, कागल, कोल्हापूर शहर या ठिकाणी आपल्याला मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. याचबरोबर पुण्याचा विचार जर केला, पुण्याचा जो बारामती, इंदापूर याही ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. दौंड, शिरूर, पौंड हा जो पट्टा असेल या ठिकाणी हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस. उत्तरेचा जर विचार केला, लोणावळा, खंडाळा, राजगुरुनगर, जुन्नर, वडगाव असेल या ठिकाणी आपल्याला हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. अहिल्यानगरचा विचार केला, सर्वात कमी पाऊस हा अहिल्यानगरमध्ये पाहायला मिळाला जातो. मात्र 13 तारखेचा जर पाहिलं, 13 तारखेला अहिल्यानगरमध्ये चांगल्या पद्धतीचा पाऊस पाहायला मिळेल. कर्जतमध्ये मुसळधार पद्धतीचा पाऊस, श्रीगोंदा, नगर, शेवगाव, पाथर्डी याही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. पारनेर, राहुरी, श्रीरामपूर या ठिकाणी हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस, तसेच अकोला, संगमनेर या ठिकाणीही ढगाळ वातावरण व तुरळक स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळण्याची दाट शक्यता. याचबरोबर मराठवाड्याचा विचार केला, मराठवाड्याचा दक्षिण भाग असेल, धाराशिवचा संपूर्ण जिल्हा, तुळजापूर, उमरगा, कळंब, भूम, पारंडा, त्याचबरोबर बीडचाही संपूर्ण जिल्हा, आष्टी, पाटोदा, जामखेड, गेवराई, माजलगाव या ठिकाणीही मुसळधार काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. तसेच बीड, केज, अंबेजोगाई, लातूर संपूर्ण जिल्हा, नांदेडचा संपूर्ण जिल्हा या भागामध्ये आपल्याला मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार. याही ठिकाणी लाईटनिंग थंडरस्टॉर्मच्या ॲक्टिव्हिटी आपल्याला पाहायला मिळणार आहे. याचबरोबर परभणी, हिंगोली, जालना दक्षिण भाग आणि छत्रपती संभाजीनगर हा जो पट्टा असेल या ठिकाणी आपल्याला जोरदार ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. तसेच छत्रपती संभाजीनगरचा संपूर्ण जिल्हा असेल, जालनाचा उत्तर संपूर्ण भाग या भागामध्ये आपल्याला मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. हा जो पाऊस आहे या पावसामुळे आता पीक काढणीचा वेळ असतो, त्यामुळे हा पाऊस असेल तो काही अंशी नुकसानकारक राहण्याची शक्यता. याचबरोबर विदर्भाचा जर विचार केला, विदर्भाचा संपूर्ण पश्चिम भाग असेल म्हणजे बुलढाणा, अकोला, वाशिम, यवतमाळचा पश्चिम भाग असेल, अमरावती हा जो पट्टा असेल या भागामध्ये आपल्याला ढगाळ वातावरण व तुरळक स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. मात्र पूर्वचा भाग असेल वर्धा, नागपूर संपूर्ण जिल्हा, यवतमाळचा कळंब, यवतमाळ, राळेगाव, याचबरोबर चंद्रपूर, चिमूर, वरोरा, भद्रावती, नागपूर व भंडारा गोंदिया हा जो पट्टा असेल या ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. तसेच गडचिरोलीच्या दक्षिण भागामध्येही जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. तसेच खानदेशचा विचार केला, खानदेशच्या जगामध्येही जोरदार स्वरूपाचा पाऊस असणार आहे. याच्यामध्ये भुसावळ, जामनेर, पारोळा, यावेळी रावेत, जळगाव, जामोद तसेच भडगाव, चाळीसगाव, अळमेर, पारोळा या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. नाशिकचा विचार केला, इगतपुरी, सिन्नर, येवला, नांदगाव, निफाड, दिंडोरी, कळवण, चांदवड हा जो दक्षिण भाग असेल या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस. मालेगाव, सटाणा, सरगणा आणि पेठचा उत्तरेचा भाग असेल या ठिकाणी ढगाळ वातावरण पाहायला मिळणार आहे. धुळ्यामध्येही बहुतांश भागात ढगाळ वातावरण व तुरळक स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. नंदुरबारचा विचार केला, शहादा, नंदुरबार, नवापूर या ठिकाणी ढगाळ वातावरण, तुरळक स्वरूपाचा पाऊस. तसेच नंदुरबारचा उत्तरेचा भाग असेल अक्कलकुवा आणि भडगाव या ठिकाणी हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. याचबरोबर कोकणाचा जर विचार केला, कोकणाचा जो मध्यवर्ती भाग असेल म्हणजेच रत्नागिरीचा संपूर्ण जिल्हा, देवरुख, रत्नागिरी, गुहागर, दापोली, खेड या ठिकाणी जोरदार काही ठिकाणी मुसळधार पद्धतीचा पाऊस आपल्याला पाहायला मिळण्याची दाट शक्यता. याचबरोबर दक्षिणचा भाग जर विचार केला, राजापूर, लांजामध्ये हलक्या मध्यम स्वरूपाचा, सिंधुदुर्गमध्ये सर्वात कमी पाऊस पाहायला मिळू शकतो. सावंतवाडी, वेंगुर्ला, कुडाळ, कणकवली, देवगड या ठिकाणी मात्र हलक्या स्वरूपाचा पाऊस, काही ठिकाणी ढगाळ वातावरण पाहायला मिळणार आहे. याचबरोबर रायगडचा संपूर्ण जिल्हा असेल, माणगाव, म्हाळसा असेल, पाली, खालापूर, पेण, अलिबाग या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा, ठाणे, मुंबई शहर असेल, उपनगर असेल, पालघर असेल याही ठिकाणी अधूनमधून हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. मात्र 13 तारखेनंतर आपण जर पाहिला, 13 तारखेनंतर हे जे कमी दाबाचं क्षेत्र आहे किंवा चक्राकार वार आहे ते पश्चिम महाराष्ट्रात आल्यानंतर हे उत्तरेला असं सरकेल. त्यामुळे रायगड, मुंबई, ठाणे याचबरोबर पुणे असेल, रत्नागिरी असेल, सातारा, सांगली या ठिकाणी मात्र अतिवृष्टी सदृश्य पाऊस आपल्याला पाहायला मिळण्याची दाट शक्यता. मात्र हा अंदाज थोडासा लांबचा असल्यामुळे त्यामध्ये काही अंशी बदल होण्याची शक्यता. याचबरोबर हवामान खात्याच्या अंदाजानुसार जर आपण पाहिलं तर 12 तारखेच्या अंदाजानुसार जर पाहिलं तर 12 तारखेला बहुतांश विदर्भाचे संपूर्ण जिल्हे असेल या ठिकाणी येलो अलर्ट जारी केला आहे. याचबरोबर मराठवाड्याचाही संपूर्ण जिल्हे छत्रपती संभाजीनगर असेल आणि जालना सोडून ही येलो अलर्ट जारी केला आहे. याचबरोबर पश्चिम महाराष्ट्राचा संपूर्ण भाग असेल, याच्यामध्ये सांगली, सातारा, पुणे, अहिल्यानगर या ठिकाणी येलो अलर्ट जारी केला. याचबरोबर पुण्याचा पश्चिम भाग असेल, सातारा संपूर्ण जिल्हा असेल या ठिकाणी लाईटनिंग थंडरस्टॉर्मची ॲक्टिव्हिटी दिलेली आहे. याचबरोबर कोकणाचा संपूर्ण भाग असेल तसेच खानदेशचा संपूर्ण भाग या भागामध्ये कोणताही अलर्ट IMDने दिलेला नाही. याचबरोबर 13 तारखेचा जर विचार जर केला, 13 तारखेला मात्र लातूर असेल, याचबरोबर धाराशिव, सांगली, सातारा पश्चिम आणि रायगड जिल्हा या ठिकाणी ऑरेंज अलर्ट जारी केला. या ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. कोल्हापूर संपूर्ण जिल्हा, रत्नागिरी, सातारा, पुणे, सोलापूर, या ठिकाणी मुसळधार, काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा येलो अलर्ट आहे. याचबरोबर मराठवाड्याचं क्षेत्र संभाजीनगर असेल, बीड, जालना, हिंगोली, परभणी आणि संपूर्ण विदर्भ तसेच नाशिक आणि जालना या ठिकाणी ही येलो अलर्ट जारी केला. या ठिकाणी लाईटनिंग थंडरस्टॉर्मच्या ॲक्टिव्हिटी होतील, काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. त्याचबरोबर पालघर असेल, धुळे आणि नंदुरबार या आणि सिंधुदुर्ग जिल्हा या ठिकाणी कोणताही अलर्ट हवामान खात्याने दिलेला नाही. हे होतं येणाऱ्या 2 दिवसाचं राज्याचं havaman update. जर हा havaman update या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब जर केलं नसेल कृपया सबस्क्राईब करा, बेल आयकॉन नक्की करा. धन्यवाद.